पहिल्या दिवसापासून आलेलं आहे, मनमाडहून आलेलं आहे, मनमाडवरून. खूप छान वाटतं. आम्ही टीव्हीत कथा ऐकून ऐकून आमचा भरोसा लागला म्हणून येतोय आम्ही. मुलांचा मुली नातीला नोकरी लागायची ना म्हणून. छान केलं मग, छान एकदम मस्त. धन्यवाद त्यांचे. मुलाचं चांगलं व्हावं अजून चांगलं. मुलीची मुलगी आहे ना, तिला नोकरी लागण्यासाठी.
छान व्यवस्था केली आणि डेकोरेशन खूपच सुंदर केलं. इथं इथल्या लोकांनी एवढं भाग्य आहे की म्हणजे खूप संस्कारी आणि त्याच्यातून त्यांचं म्हणजे खूपच व्यवस्थितपणा दिसून येतोय का. मी गारजमधून आलेली आहे, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. आणि मला इथं येण्याच्या अगोदर असं वाटत होतं काय जावा, कशाला जावा, पण आल्यानंतर इतकं आनंद वाटला, इतका आनंद वाटला की खूपच सुंदर वाटलं लगे आणि खूप छान लगे. हा.
प्रत्येकाला कंपार्टमेंटला नंबर दिलेले आहे. तीन चार ठिकाणी लोक बाहेर आणि त्यातले ते तो प- प- पहिला तो फ्रंट जो व्ह्यू आहे ते ब- बारा ज्योतिर्लिंगचं ते फार.
मी कोपरगाववरून आली आहे आणि कथेचा आज तिसरा दिवस आहे. म्हणजे बाबांच्या जितक्या कथा बघितल्या तितक्या पण चांगल्याच असतात, पण ही कथा उत्तमात उत्तम होती. विखे सरांनी नियोजन केलंय, डॉक्टर सरांनी नियोजन केलंय, ते खूप खूप सुंदर म्हणजे नियोजन केलंय, एकदम नियमावलीमध्ये नियोजन केलंय तीन पंडालचं.
मजा वाटली, खूप समाधानी वाटली. आमच्या आयुष्यामध्ये असं कधी घडलं नाही, या वर्षीच घडलं आम्हाला. हा, ती म, विखे महाराज, विखे पाटील, हा, त्यांना खूप असं वाटतं माझ्या इच्छा शुभेच्छा द्यायलाच कमी पडली त्यांना. धन्यवाद द्यायला खूप कमी पडला माझं. हा आणि.
हा, सुजयदादा विखे पाटील व त्यांच्या परिवाराने इथे कथा आणली, त्याच्याबद्दल खूप खूप आभार त्यांचे, धन्यवाद. आम्ही या कथेची आपल्या शिर्डीमध्ये खूप दिवसापासून वाट बघत होतो. आम्ही खूप लांब लांब जाऊन कथा ऐकल्या, पण आपल्या गावात कथा कथा आली आणि इतका प्रचंड त्याचा प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल खूप परि विखे परिवाराचे धन्यवाद. आणि खूप शिर्डीतलं पंडाल हे सगळ्यात मोठं पंडाल आहे आतापर्यंत आम्ही कथा बघितल्या त्याच्यातलं. विखे पाटलाचे व त्यांच्या परिवाराचे खूप खूप आभार. आणि महादेवाची प्रचिती येतीच लोकांना, म्हणून लोक एवढी इथं गर्दी करता. शिवरवाले महाराज काही ते वेगळं काही सांगत नाही, फक्त महादेवाची भक्तीच करायला सांगतात.